हॅलो मयुताई, हॅलो, नमस्कार. नेहाताई लाईक केलं आहे, आत्ता जाते, बाय. एक नंबर लाईक केलंय. First like done. Anil दादा, मोदक. या खायला. तुम्ही एकटेच खावा, आम्हाला नुसतं दाखवा. अरे धर अनिल दादा. रामकृष्ण हरी मयुरीताई, रामकृष्ण हरी गावंडे दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. गावंडे दादा, जेवण झालं का? माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे गावंडे दादा, नमस्कार. आम्ही बालुशाही खाल्ले, तुम्ही मोदक खावा. मग तुम्ही बालुशाही तरी खाल्ली ना. 4 नंबर लाईक डन केलं ताई, धन्यवाद.
चला चला पटपट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. कसे आहो आपण? मस्त, मी मस्त आहे. हो ताई, जेवण झाले आहे. ओके गावंडे दादा, चला पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला, आपला नवीन चॅनल आहे, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, बरं का. सगळ्यांनी सपोर्ट करा. जसं माझ्या मोठ्या चॅनलला सपोर्ट करता जुन्या चॅनलला, तसं नवीन चॅनलला पण फुल सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि तुम्हीच माझे भाऊ आहेत. माझ्या मोठ्या चॅनलला पण, ह्या चॅनलला पण सपोर्ट करा. आणि हा तर आपल्या लहान मुलीचा चॅनल आहे, तर ह्या चॅनलला पण फुल सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज. पटपट कमेंट येऊ द्या सगळ्यांच्या. चला कमेंट करा. चला सीसीवर बसू नका, कमेंट येऊ द्या. कुठून बोलताय तुम्ही? उमेश दादा रत्नागिरीमधून. जय भीम ताई, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विलास दादा छान. ओके दादा, चला पटपट लाईक करा, कमेंट करा. चला. गणपती बाप्पा गळ्यात शंभू शोभून दिसतो. दुर्गेचा हार. माझी मोठी सख्खी बहीण मयुरीताई लय दिवसातून लाईव्हमध्ये आल्या, माझ्या जीवाला होई आनंद फार. ओके दादा, धन्यवाद. गावंडे दादा बोला तुम्ही, बोलता तुम्ही. चॅनल मोनो झाला का ताई? नाही दादा, चॅनल नाही मोनो झाला. नाही ताई, चॅनल मोनो झाला आपला. आपलं नवीन चॅनल आहे संभाजीनगर. लय नाही का तुम्ही? मयुरीताई जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय भीम. इंडियन दादा, चला लाईव्हला लाईक येऊ द्या पटपट. झालं का इंडियन दादा तुमचं जेवण? सगळ्यांनी फुल सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आणि नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सब करा. लाईक केलं आहे, ओके आपण. ओके चला पटपट. चोर सुटले. <laughs> हो का पाटील दादा, चोर सुटले का? बरं, जेवण चालू आहे का? नाही या संतोष दादा. दादा कोण आहेत आपले दादा? मोदक खायला या, मोदक मोदक चालू आहेत. बाय ताई, मी ड्युटीवर आहे पोलीस बंदोबस्तमध्ये. ओके आदिवासी, ओके दादा नमस्कार. इंडियन दादा जय भीम बोलत आहे ताई आपल्या. योगेश दादा हाय, नमस्कार. मयूरताई या चॅनल मोनो झाला तर पाहिजे, झालेच पाहिजे. मयूरताई याचा चॅनल मोनो झालाच पाहिजे, झालेच पाहिजे. ओके दादा, इंडियन दादा धन्यवाद धन्यवाद. चला तुमचा सपोर्ट पाहिजे. कोल्हापूर हात आणि किनी करू. चला चला पटपट. चला आदिवासी बोला, आदिवासी चला चला दादा.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला, आपल्या 50 लाईक होऊ द्या. ह्या चॅनलला 50 लाईक होऊ द्या पटकन. सुनंदाताई, जय शिवराय, जय भीम. चला. गोविंद दादा हाय, नमस्कार. विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे. प्रकाश दादा 10 नंबर लाईक. चला, 50 लाईक व्हायला पाहिजे आपल्या ह्या चॅनलवर. पटकन लाईक करा. दीपक दादा हाय, नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, पटपट लाईव्हला लाईक करा, पटपट चॅनलला सब करा. ना चांद मांगते हैं, ना सितारों मांगते हैं, हम तो सिर्फ मयूरी ताई के लिए एक लाइक, एक लाइक सबस्क्राईब चाहते हैं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा, आपले इंडियन दादाने कसं हे केलंय. तर काय पाहिजे बघा, ना चांद मागते ना सितारो मागते, सिर्फ अपने बहन के लिए एक लाईक और एक सबस्क्राईब मागते. तर चला, एक लाईक और एक सबस्क्राईब करून टाका पटपट पटपट. आपल्या चॅनलला लाईक करून सब करा सगळ्यांनी. ताई, आपल्या पुढे जायचं असेल तर काय तर नवीन विषय काढा पाहिजे, काय तर नवीन कमेंट करायला पाहिजे. पाटील दादा निघालोय. हो पाटील, तुम्ही या. भूताचा विषय, भूताचा विषय करायला. चोर आले, चोर आले, चोर आले. आहे काय? चला चला चला. लाईक करा, कमेंट करा, चला पटपट. प्रकाश दादा माझा असतो बाबा शेवटपर्यंत बरं का. प्रकाश दादा. उतरा खाली, सीसीवरून खाली. आता किती 130 120 लोक लाईव्ह होती. पटकन या ना, पटपट लाईव्ह लाईक करा दादानो. 50-100 लाईक वरून रोज बोर होते. हो का? तुम्ही कधीतरी येता का? कधीतरी येता आणि जाता बरं का. हॅलो हॅलो, जय हॅलो, जय भीम, जय भीम ताई, जय भीम. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. झालं का तुमचं जेवण? ताई, पाटील आजकाल पळून जातात कुठे? हो, गणपती बाप्पा मोरया. मयूर ताई यांना लाईक करू द्या. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटपट <coughs> 50 लाईक करा, 50 लाईक तरी करा.
रत्नागिरीमधून आहे ताई मी. ताई, मी रत्नागिरी नाही. तेही शेजारचे लोक आले का? नाही, नाही आले अजून. गणपती झाल्याशिवाय नाही येणार. दादा, रत्नागिरीवरून आहे. मग आता चोर सुटू, हो सुटू दे. केलं आणि ओके सर पण केलं. बरं, धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. तुमचं नाव सांगा तेवढं मला. ताई, तुमचं नाव सांगा. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे अमोल दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. ताई, अतिशय जेवण. अमोल दादा, आपल्या लाईव्ह लाईक करा. तुमचं जेवण झालं का? मराठीत कमेंट करा ताई. ताई, मराठीत मध्ये कमेंट करून सांगा. खूप उशीर जेवायला. हो का? जेवण कधी झाले माझं दादा? रात्री टर्न फिरत ते खरं आहे. हो का? बरं, फिरू दे, फिरू दे पाटील. प्रकाश दादा कुठे गेला? चला पटकन लाईव्हचे लाईक वाढू द्या. संगीता तपसे सिंगाने, शिर्डी कोपरगाव. धन्यवाद दादा. संगीताई धन्यवाद. तुमचं नाव इथं नाही आहे ना म्हणून. धन्यवाद संगीताई. तुमचं चॅनल आहे का? तुमचं चॅनल आहे का संगीताई? हा माझ्या छोट्या मुलीचं चॅनल आहे. मयूरताई, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. धन्यवाद इंडियन दादा, धन्यवाद.
ताई, तुम्ही हळूहळू चिडू लागलात माझ्यावर. नाही पाटील दादा, कशाला चिडू? हो का? बरं बरं. चॅनल मोनो झाला का तुमचं संगीताताई? संगीताई नमस्कार बोलताय प्रकाश दादा. पाटील, चिडून काय होणार आहे सांगा बरं? कशाला चिडू मी? रडू नका पाटील. पाटील, रडू नका. नाही. बरं बरं. Hi, like done. Okay. Vishal दादा नमस्कार, स्वागत आहे. रडत का तुम्ही मग? मी नाही रडत बाबा. मी कशा रडू? लाईक करा चला पटपट पटपट. पाटील लाईक करा, विशाल दादा लाईक करा, पाटील दादा लाईक करा, चला पटकन. मी पण जय भीमवाली आहे. ओके ताई, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लाईक येऊ द्या, कमेंट येऊ द्या, चला. Good night sweet. Okay ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तर ताई, माझा मोठा चॅनल पण आहे. सविता संगीत ताई, माझा दुसरा चॅनल पण आहे मोठा, त्याच्यावरती 14,000 सबस्क्राईब आहेत बरं का. संगीता ताई, तो मोठा चॅनल आहे, जुना चॅनल. काय आज कसं काय लाईव्ह? ओ छान छान लाईव्ह मस्त. दादा, आपल्या लाईव्हला लाईक करा. तुमचं जेवण झालं का? 15 नंबर लाईक करा. नमस्कार गणपती बाबूराव, नमस्कार. लाईव्हला लाईक येऊ दे गणपती दादा. आहे इथेच फक्त ताई तुझ्यासाठी. धन्यवाद दादा. हो, झाले ना जेवण. ओके दादा. लाईव्हला लाईक येऊ दे आपली. चला लाईक करा, कमेंट करा, चला पटपट लाईव्हला लाईक करा.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. ओके ताई, धन्यवाद. वरची कमेंट वाचायला विसरला तुम्ही. कुठली वरची पाटील? रडताय का तुम्ही मग? असंच कमेंट केली ना. योगेश दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे योगेश दादा. झालं का जेवण? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. योगेश दादा नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सब करा. आपल्या आपल्या चॅनलवरती, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे योगेश दादा. जय भीम, जय भीम योगेश दादा. माझं पण आहे दुसरा चॅनल. ओके ताई, धन्यवाद. बरं असं तुम्ही माझ्या व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ, दोन्ही का ह्याच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला पण सब करते, रिटर्न करेन. जय भीम दादा, योगेश दादा, लाईव्हला लाईक येऊ दे 17 नंबर. जय भीम योगेश दादा, 17 नंबर लाईक करा बरं का. लाईक करून चॅनलला सब करा योगेश दादा. दादा नका म्हणू राव, मला अजित दादा आठवतात, फार लाडके झाले ते लाडक्या बहिणीचे. हो का? <laughs> दादाच आहेत रे आपल्या लाईव्हला, सगळे दादाच आहेत दादा. हो केलं, धन्यवाद दादा. योगेश दादा, दादा आणि बहिणीच आहेत आपल्या लाईव्हमध्ये बरं का. राहुल दादा, लाईव्हचे लाईक काढून घेऊ नका, लाईव्ह लाईक करत जा, काढू नका. या चॅनलवर लाईव्हला लाईक कमी आहेत म्हणून ह्या लाईव्हचे लाईक काढू नका. चला पटपट पटपट कमेंट करा चला. रत्नागिरीमधून आहे. माझी कमेंट वाचली नाही. वाचली हो पाटील, सगळ्या कमेंट वाचल्या तुमच्या. माझी वरची कमेंट वाचली नाही. का रडता तुम्ही? सगळ्या कमेंट वाचल्या. ताई तुम्ही हळूहळू चिडत लागलात माझ्यावर. कशाला चिडते? ही पण कमेंट वाचले, सगळ्या कमेंट वाचल्या आहेत. आणि लाईव्हला लाईक करून काढून घेऊ नका प्लीज बरं का. आणि काढून घ्यायचे असते तर करू नका लाईव्हचे लाईक. दादानो, लाईव्हचे लाईक काढून घ्यायचे असते तर करू नका. मग 17 लाईक होत्या, 15 झाल्या बघा.
17 लाईक होते ते 15 लाईक झाल्या. रुपेश गायकवाड, मी ब्लॉक करू शकते हा तुला. मला लय तुझा कंटाळा आलाय बरं का. रुपेश गायकवाड, मी तुला लय कंटाळले. काय फालतू का फालतूगिरीची नाटकं मी इथे घेत नाही अजिबात. तुझ्या चॅनलवर जर तू फेक असशील तर तिकडं तिकडं काय पण कर, तिकडं जाऊन मला नको की करू. फेक आयडियाच काढत बस, तेवढेच काम कर. रामकृष्ण हरी. मयुरी, जेवण झालं का? हो जितू दादू, जेवण झालं. तुझं झालं का जेवण? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. जितू दादू, तुम्हाला काय सरकारबद्दल आहे वाटते? लाडकी योजनेबद्दल बोला. ए दादा, मला एवढं बोलायला ना तोंड माझं दुखतंय राहुल दादा, बरं का. आधीच माझ्या तोंडामध्ये उष्णता फेकली आहे. मी ओरिजिनल आहे तर नीट बोलायचं. तुझा पण चॅनल आहे ना, तर नीट बोल रुपेश गायकवाड, बरं का. मला जास्त बोलायला लावू नको. तू मयुरीचं रूप बघितलं नाही अजून. काय चांगलं तर चांगलंच आहे मी, तर नीट बोल. मी फक्त अर्धाच लाईव्ह घेणार आहे, बंदच करणार आहे. टेन्शन घेऊ नको, जीवा काळजी घे जरा. हो, नक्कीच दादा. अजय हे जितू भैया, नक्कीच. नाही टेन्शन घेत रे बाबा, टेन्शन कशाला घेऊ. लाईव्हचे लाईक 17 केले होते, काढून घेतात बरं का. 15च लाईक केले, 17 लाईक झाले होते, 17 काढतात लाईक, मुद्दाम काढून घेतात. मग लाईकसाठी गप्पा तर पाहिजे ना काय. हो दादा, राहुल दादा पाहिजेत, गप्पा पाहिजेत, बरोबर आहेत. पण कसं आहे, माझे सगळी उष्णता फेकली आहे. मी काही सांगण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. मी लाईव्ह का घेतले एवढा वेळ, तर मी आजी दिवसभर अजिबात लाईव्ह झाली नाही बरं का. दिवसभर बाहेर होते, 2-3 दिवस बाहेर आहे, त्यामुळे 2-3 दिवस दोन्ही चॅनलला लाईव्ह नाही माझ्या, दिवसभर एकही लाईव्ह नाही बरं का. म्हणून मी लाईव्ह घेतली बरं का. कारण की आपण 700, 750, 800 रुपयाचा बॅलन्स टाकायचा महिन्याचा आणि असंच फुकट जातो दिवसभर. आणि लेडीज म्हटल्यावर लेडीजला सगळ्याच गोष्टीचं ताणतणाव असतंच.
मला वाटत नाही का आता झोपावं म्हणून. मी आता झोपणारच आहे. बस झालं आता. 11:30 वाजेपर्यंत थांबणार आहे कारण की आता ह्या चॅनलला नवीन आहे अजून. एवढी काय लोक नाही आहेत ह्या चॅनलवर. लाईक करा. संदीप दादा धन्यवाद. फक्त 11:30 वाजेपर्यंत थांबणार आहे. बस. तुम्ही का कमेंट वाचत नाही?
चला, तुमच्या कोणाच्या कमेंट येत नाही आहेत, मी पण बंद करते. तुमच्या कोणाच्याच कमेंट येत नाही, मी बंद करते. मी पण आता बाय बाय.